हॅलो फ्रेंड्स, तर आज तुम्हाला असं वाटत असेल ना ही भाजी बघून की मी आज भरपूर सारं वाटण वाटलेलं आहे, खूप जास्त मसालेसुद्धा वापरले असतील, पण असं काही नाही आहे. मी एकदम घरगुती आणि सिंपल पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. कमीत कमी साहित्य वापरलेलं आहे आणि एकदम झटपट अशी ही चमचमीत विदर्भ स्पेशल चिकन करी बनवलेली आहे. तर बघा किती छान दिसते ना. तर अशीच भाजी आज आपण बनवून तयार करणार आहोत. एकदम सिंपल रेसिपी आहे, नक्की बघा, आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे अशा स्लाईसमध्ये कट करून घेतलेला आहे. 2 छोटे टोमॅटो असल्यामुळे असं बारीक कट केलेला आहे. 5 ते 6 मिरच्यासुद्धा असं लांब लांब कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर कट करून घ्यायची एक अर्धी वाटी इतकी. 1 किलो इतकं चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, 1 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर बघा इथे ना मी एका पातेल्यामध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर जवळपास 1 वाटी इतकं तेल ॲड केलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे जुलियनमध्ये कांदे कट केले होते ना ते कांदे इथे ॲड करायचे आहेत आणि कांद्यांना छान असा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. कारण आज आपण डायरेक्ट कांदे वगैरे सगळे मसाले ना मॅरिनेट करणार आहोत, म्हणून आपल्याला आधी कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी कांदे फ्राय होण्यासाठी ठेवलेला आहे आणि कांदे छान असे फ्राय झाले आहेत. अजून आपण 2-3 मिनिटांपर्यंत याला फ्राय करून घेऊया. ज्या वेळेला आपण कांदा भाजतो त्यावेळेला गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि फुल गॅसवरच आपल्याला हे कांदे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकन भाजले जातील, नाहीतर कांदे तळायला खूप जास्त वेळ लागतो. म्हणून एकदम आधी कडकडीत तेल करायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदे टाकून गॅस फुल ठेवून त्याच्यामध्ये तळून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघा कांदे छान असे लालसर झालेत, एकदम काळे करायचे नाहीत, छान लालसर करायचं अशा प्रकारे. आणि आता बघा कांदे छान लालसर झाले होते, मी काढून घेतल्या प्लेटमध्ये. आता ना आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. एकदम झटपट असा होणारा चिकन आहे हा. तर सगळ्यात आधी ना मी आपण फ्राय करून घेतलेले कांदे इथे ॲड करून घेणार आहे आणि अशाच प्रकारचे कांदे फ्राय करायचे, एकदम कच्चे ठेवायचे नाही, ओलसर कांदे ठेवायचे नाही. हे कांदे ना छान असे कुरकुरे झाले होते, असे कांदे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी इथे मी कांदे ॲड करून घेतलेला आहे. त्याच्यामध्येच आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून किंवा 2 ते 3 आपण जो पोहे खातो ना त्या चमच्याने 3 चमचा इतकं दही ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण कट करून ठेवलेली मिरची ॲड करून घ्यायची आहे, टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. आणि आता आपण याच्यामध्ये ना घरगुती जे आपण मसाले वापरतो ना रेग्युलर ते मसाले ॲड करूया. तर ना इथे मी जवळपास 1 चमचा इतकं गरम मसाला ॲड केलेला आहे, 2 चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे, 1 चमचा हळद ॲड करायचा आहे, 1 चमचा धने पावडर, आणि हा ना बिर्याणी मसाला आहे, सुहानाचा प्रीमिक्स असतो की नाही चिकन बिर्याणी मसाला, तो घेतला आहे मी. हा एक पॉकेट वापरून बघा, याच्याने ना चिकनच्या भाजीची फ्लेवर एवढी छान फ्लेवर येतो ना, एवढा छान सुगंध येतो घरभर. फक्त हा एक पॉकेट टाका आणि घरगुती मसाले टाका, त्या भाजीची चवच बदलून जाते. आता त्याच्यामध्येच ना चवीपुरतं आपल्याला 1 चमचाभर मीठ ॲड करायचं आहे. 2 चमचा इतकं भरून आपल्याला लसूण अद्रक पेस्ट ॲड करायची आहे आणि भरपूर सारं बारीक चिरून घेतलेली अर्धा वाटी इतकी कोथिंबीर ॲड करायची आहे. आता बघा इथे मी सगळे इंग्रेडियंट्स ॲड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सगळं हाताने मॅरिनेट करायचं आहे चिकनला. चिकनला छान मॅरिनेट करायचं म्हणजे चिकनच्या पीसमध्ये व्यवस्थित असं फ्लेवर येतो बिर्याणी मसाल्याचा. आणि हा जो बिर्याणी मसाला मी ॲड केलेला आहे ना तो एवढा म्हणजे भाजीला छान चव देते ना, म्हणून मी स्पेशल तो ॲड केलेला आहे, कोणताही वाटण न करता. तुम्हाला जर तो बिर्याणी मसाला मिळाला तर तो ॲड करा, दुसरं कोणता असेल ऑप्शनमध्ये तर तोही ॲड केला तरी चालेल. तर बघा इथे मी छान मॅरिनेट करून घेतलेला आहे. लगेच आता आपण भाजीला फोडणी घालूया. तर इथे ना मी गॅसवर जो आपण कांदा तळून घेतलेला तेल आहे ना त्याच तेलामध्ये भाजीला फोडणी घालणार आहे. तर आता आपल्याला भाजीला फोडणी घालत असताना याच्यामध्ये काही वेगळं टाकायची गरज नाही आहे किंवा कोणते मसाले भाजायची गरज नाही आहे, कारण आपण हा चिकन एवढा छान मॅरिनेट करून ठेवलेला आहे ना, याच्यामध्ये एवढे छान फ्लेवर आहेत, तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा कोणताही मसाला टाकायची गरज नाही आहे. तर बघा इथे मी चिकन पूर्ण पातेल्यामध्ये ॲड केलेला आहे आणि आता आपल्याला 10-15 मिनिटापर्यंत असंच भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. गॅस कमी किंवा मीडियम ठेवा आणि मीडियम गॅसवर आपल्याला छान हा चिकन भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता चिकनच्या भाजीला किती सुंदर कलर आलेला आहे आणि एवढा सुगंध सुटतोय ना घरभर, खूपच छान. एकदा तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता बघा मी 10-15 मिनिटापर्यंत असंच भाजून घेतलेलं आहे. आता झाकण लावते. याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं नाही शिजवण्यासाठी, कारण चिकनचा भरपूर पाणी सुटतो आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर बघा 15 ते 20 मिनिटं झालेत. आधी मी 10-15 मिनिटं असंच भाजून घेतलं झाकण न लावता, त्याच्यानंतर परत 15-20 मिनिटं असं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे छान असं चिकनचं पाणी सुटलेलं आहे बऱ्यापैकी आणि चिकन पण बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. आता मी एकदा मिक्स करून घेते, म्हणजे आपण मध्ये मध्ये जर फिरवत राहणार तर बुडाला लागत नाही, म्हणून अशा प्रकारे मध्ये एकदा चेक करत राहायचं एकदा दोनदा. आणि बघू शकता आता शेवट आपली छान भाजी इथे शिजून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी तर्री सुटलेली आहे भाजीला आणि एकदम झणझणीत अशी भाजी इथे तयार झालेली आहे. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आणि ते आपली भाजी सर्व करण्यासाठी तयार झाली आहे. आता कोथिंबीर ॲड केल्यानंतर परत एकदा आपण याला ढवळून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे कोथिंबीरचा फ्लेवर पूर्ण आपल्या भाजीला येईल. अशा प्रकारे मिक्स करूया.
बघा छान मिक्स करायचं. बघा तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, इथे ग्रेव्ही किती छान, आपण यामध्ये कोणताच वाटण वाटून टाकलेलं नाही आहे, तरी भाजीला ग्रेव्ही बघा किती छान आलेली आहे, एकदम थिक अशी ग्रेव्ही झाली आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं असेल ना तर तुम्ही ॲड करू शकता, पण इथे पाणी ॲड न करता ही भाजी बनवून बघा, भाजीची चव बघा. तर बघा इथे किती छान असं तेल सुटलं आहे आणि भाजीला ग्रेव्हीसुद्धा खूप छान झालेली आहे. तर इथे मी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण थोडा वेळसाठी थंड करूया आणि त्याच्यानंतर मी सर्व करून घेणार आहे. गॅस बंद करूया. तर बघा इथे थोडा वेळ झालेला आहे, जवळपास 5-6 मिनटं झाले होते आणि भाजी आता बऱ्यापैकी थंड झाली आहे. भाजीचा कलर बघा, भाजीची ग्रेव्ही बघा आणि आता लगेच मी सर्वसुद्धा करून घेणार आहे. तुम्ही या भाजीला एकदम पराठ्यासोबत किंवा छान अशा कुरकुरीत ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा प्लेन राईससोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत कशासोबतही एन्जॉय करू शकता. तर इथे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. त्याच्यासाठी एक प्लेट घ्यायची, मस्तपैकी त्याच्यावर चिकन सर्व करायचं, त्याच्यासोबत ज्वारीची भाकर ठेवायची आणि एन्जॉय करायचं. तर बघा इथे मी सर्व करून घेते. तर इथे मी भाजी सर्व करून घेतलेली आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया, मस्त गार्निश करूया आणि इथे आपली झणझणीत अशी विदर्भ स्पेशल चिकन करी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही विदर्भ स्पेशल झणझणीत अशी चिकन करी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.